Hello everybody, warm welcome to our channel and also warm welcome to our spoken English class. आपला स्पोकन इंग्लिश क्लास सुरू केलेला जवळजवळ आता 3 आठवडे होत आलेले आहेत आणि याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. बऱ्याच जणांना हा क्लास आवडलेला आहे. बऱ्याच जणांनी मला खूप चांगल्या त्याला कमेंट दिलेल्या आहेत. अनेक जणांनी फोन करूनही सांगितलेले आहे. यामध्ये आपण अगदी घाई गडबड न करता अगदी बेसिकली, म्हणजे सुरुवातीला अगदी चार रेगीमध्ये ABCD कोणत्या पद्धतीने लिहायचे, त्याच्या स्ट्रोक्स कुठल्या पद्धतीने काढायचा, त्यापासून ते अगदी कॉन्सोनंट वॉवेल की जे इंग्लिश बोलण्यासाठी, इंग्लिश रिडिंगसाठी that's are more important, ते आपण पाहत आहोत. अगदी आपण स्टेप वाईज जात आहोत. सध्या आपण आपल्या चॅनलवर reading, basically reading with phonic sound कसं करायचं हे पाहत आहोत. याआधी आपण आपल्या चॅनलवरती प्रत्येक वॉवेलचे नियम, प्रत्येक वॉवेल कसा रीड करायचा, त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी येणारे वेगवेगळे उच्चार विथ जवळजवळ 400 ते 500 उदाहरणांच्या मार्फत समजून सांगितलेले आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुलांचं वाचन अधिकाधिक चांगलं होण्यासाठी हे व्हिडिओज अत्यंत उपयुक्त आहेत. माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांना याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. तुमच्या मुलांनाही तो व्हावा यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा, नीट समजावून घ्या. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. Before that lecture we learn the rules of sound ऑ. ओ या उच्चाराचे 5 नियम आपण मागील लेक्चरला पाहिलेले आहेत, तेही तुम्ही जाऊन पहा. आज आपण 3 त्याचे नियम पाहणार आहोत. एकूण ओ या उच्चाराचे 8 नियम आहेत. 5 उच्चाराच्या नियमांचे उदाहरणं ती देखील आपण मागील लेक्चरला पाहिलेली आहेत. आज या उच्चाराचे नियम आणि त्यावर आधारित एक्झाम्पल्स आपण पाहणार आहोत. So we start our lecture. Rule number 6, O नंतर ए हे अक्षर आलं तर त्याचा साऊंड ओ असं होतो. ओ. फॉर एक्झाम्पल, ब ओ ट बोट, ओट बोट, क ओट कोट, र ओड रोड, ग ओट गोट, ल own loan, etcetera. There had some examples about sound OA means O. Next, rule number 7. ज्यावेळी O नंतर W हे अक्षर येतं त्यावेळी OW चा उच्चार sometime it has O and sometime it has आव. कधी कधी तो ओ असा असतो, कधी कधी आऊ असा होत असतो. त्या उदाहरणांच्या सहाय्याने आपण समजून घेणार आहोत. इथं फक्त नॉमिनल एक दोन एक्झाम्पल दिलेले आहेत, नंतर आपण जास्तीत जास्त उदाहरणांच्या सहाय्याने समजावून घेऊयात. Here क्रो, ओ उच्चार आलेला आहे बघा, क्रो. शो, ओ उच्चार आलेला आहे इथं. अँड here क आव, काव. न आव, नाव. ह आव, हाव. इथं आव असं याचं साऊंड आलेला आहे. नेक्स्ट रूल नंबर 8, जर शब्दाच्या शेवटी ओ येत असेल, ओ हे अक्षर येत असेल तर त्याचा साऊंड ओ, सिम्पली ओ असा होतो. For example demo, hero, ludo, metro, etcetera. आता त्याचे काही आपण एक्झाम्पल्स पाहूयात. नियम पाहिला, ओ नंतर जर ए येत असेल तर त्याचा साऊंड ओ असा होतो. आपण त्याचे एक्झाम्पल्स पाहूयात. फॉर एक्झाम्पल ब ओ ट, बोट. क ओ ट, कोट. ग ओ ट, गोट. हे जे मी एक्झाम्पल्स बोर्डवर लिहिलेले आहेत ते मुलांना नोटबुकमध्ये नोट डाऊन करून त्याचा सराव घ्या. जास्तीत जास्त रीडिंग केल्यामुळं विद्यार्थ्यांचं प्रोनाऊन्सिएशन क्लिअर येणार आहे आणि त्यांना वाचता येणार आहे. सो याचा सराव हा तितकाच महत्त्वाचा आहे. ल ओ ड, लोड. ट ओ ड, टोड. प ओ ड, पोड. ब ब ओस्ट, बोस्ट. र ओस्ट, रोस्ट. ट ओस्ट, टोस्ट. स ओक, सोक. ब्र ओच, ब्रोच. र ओच, रोच. इथं आपण व्हिडिओ करतोय, व्हिडिओला काही मिनिटांचं लिमिटेशन असतं, म्हणून इथे एक थोडक्यामध्ये मी उदाहरणं दिलेली आहेत. पण जवळपास एका उच्चाराचे माझ्याकडे 200 ते 250 शब्द आहेत. जर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी जर ती PDF हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला तसं सांगा कमेंटमध्ये, मी ती PDF तुम्हाला पाठवेल विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव होण्यासाठी. सो here स ओप, सोप. क ओल, कोल.
ग ओल, गोल. श ओल, शोल. ल ओन, लोन. म ओन, मोन. र ओड, रोड. र ओम, रोम. नेक्स्ट, फ्ल ओट, फ्लोट. थ्र ओट, थ्रोट. बो, बोर्ड. ओ अर, ओवर. र ओर, रोर. ब ओर, बोर. ओ क, ओक. क ओस्ट, कोस्ट. ओ नंतर जर डब्ल्यू आला तर त्याचा साऊंड हा ओ किंवा आऊ होतो, हे आपण नियमाच्या साह्यानं समजून घेतलेलं आहे. आता आपण विथ एक्झाम्पल्स ते समजावून घेऊयात. नेक्स्ट, स लो, स्लो. ब्ल ओ, ब्लो. ब्र ओ, ब्रो. क्र ओ, क्रो. बघा, या ठिकाणी ओ नंतर जर डब्ल्यू आला तर त्याचा साऊंड ओ असा होत आहे. मात्र काही ठिकाणी ओ नंतर डब्ल्यू आला तर त्याचा साऊंड आऊ असा होतो, तेही आपण पाहणार आहोत. फ्ल ओ, फ्लो. र ओ, रो. ट ओ, टो. म ओ, मो. ग्ल ओ, ग्लो. ग्र ओ, ग्रो.
न ओ, इथं केचा साऊंड हा सायलेंटमध्ये आहे. नो. श ओ, शो. स्न ओ, स्नो. थ्र ओ, थ्रो. ल ओ, लो. नेक्स्ट, ओ नंतर डब्ल्यू आलेला इथे. इथं मात्र त्याचा साऊंड औ असं होतोय. ह प्लस आव, हाव. आऊल, आऊल. फ आऊल, फाऊल. आऊन, याला आपण नॉर्मली ओन असं म्हणतो. क्लाउड. ट आऊन, टाऊन. ब्र आऊन, ब्राऊन. क्र आऊन, क्राऊन. ड आऊन, डाऊन. फ्ल our, flower. ल our, lower. ब्र आउज, ब्राउज. म our, mower. प our, power. ट our, tower. ड्र आउज, ड्राउज. ओ नंतर जर ओ आला, डबल ओ येत असेल तर त्याचा साऊंड ऊ, दीर्घ ऊ या पद्धतीने होतो. So let's learn with some examples. ल ऊ ट, लूट.
ह उ ट हूट. र उ स्ट रूस्ट.
म्हणजे
ब उ स्ट बूस्ट.
अरे, तिथं कशाला उभं राहिले?
ल उ ज लूज. ग उ ज गूज. स्न उ ज स्नूज. च उ ज चूज. ब उ थ बूथ. नेक्स्ट, श उ शू. ब उ बू. उ ज ऊज. न ऊच नूज. ट ऊथ टूथ. स्म ऊथ स्मूथ. ट उ टू. झ उ झू. म उ मू. क्र ऊक क्रुक. श ऊक शूक. ट ऊक टूक. ब ऊम बूम. झ ऊम झूम. ब्ल ऊम ब्लूम. ब्र ऊम ब्रूम. र ऊफ रूफ.
ब ऊट, boot. श ऊट, shoot. Likewise, today we see the sound of U, Au and O. आपण ओ या उच्चाराचे नियम दोन पार्टमध्ये पाहिलेले आहेत. दोन्हीही व्हिडिओ नक्कीच पहा, त्यातनं ओच्या उच्चाराचे सर्व नियम मुलांना समजणार आहेत आणि त्यानुसार ते वाचणार आहेत. So thanks to all.